शेतकरी हा आपल्या शेतीसोबत शेतीचा पूरक व्यवसाय म्हणून, जोडधंदा म्हणून पशुधनाचं पालन करत असतो आणि त्या पशुधनावर त्याचं जीवापाड प्रेम असतं. आज वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरीच्या दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये जप्त केलेलं पशुधन शेळ्या आणि बोकड हे शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना परत करताना आम्हा पोलिसांना आणि आम्हा सर्व टीमला अतिशय आनंद होत आहे. वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनमध्ये काल आणि परवा वाघळवाडी आणि वानेवाडी या परिसरामधून बोकड आणि शेळ्या चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नागनाथ पाटील हे DYSP Sudarshan Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम, पोलीस उपनिरीक्षक साबळे आणि येथील शोध पथक यांनी शोध घेऊन 24 तासाच्या आतमध्ये सातारा जिल्ह्यातून फलटण तालुक्यातून या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपींनी त्या ठिकाणी एक शेड तयार करून चोरीचा नेलेल्या शेळ्या त्या ठिकाणी ते ठेवत होते आणि तेथून पुढे ते विविध व्यापाऱ्यांना त्याची विक्री केली जात होती. तेथील सर्व जप्त असलेल्या एकूण 18 शेळी, 10 बोकड आणि 4 लहान पिल्ले आणि या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली एक पिकअप गाडी हे सगळं या गुन्ह्यामध्ये जप्त केलेलं आहे. त्यासोबतच या पिकअपमध्ये ते शस्त्रास्त्रेसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची कॅरी करत होती. यामध्ये तलवारी आहेत, रॉड आहेत, कोयते आहेत आणि चाकू तसेच कटर, पकड कटर पण आहे. त्या कटरचा वापर ते जाळ्या तोडण्यासाठी करायचे. हे सगळं साहित्य या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये एक आरोपी अशोक बाबुराव जाधव याला अटक करण्यात आलेली आहे. 2 आरोपी यामध्ये फरार आहेत आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे, त्यालाही पोलिसांनी त्याच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेला आहे. एकंदरीत ही जी कारवाई आहे ती या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारी आहे. मुळात यातील जे पशुधन चोरीला जातं ते पुढे लगेच व्यापाऱ्याला विकलं जातं आणि ते कधी परत मिळेल का नाही याची शक्यता आणि शाश्वती कमी असते. पण यामध्ये 24 तासाच्या आतमध्ये कारवाई झाल्यामुळं हे पशुधन परत हस्तगत करता आलं आणि आज त्यांना परत देता येतं याचं एक वेगळं समाधान या ठिकाणी आहे. धन्यवाद.